शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, सध्या कपाशी पिकामध्ये पाते लागायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे आणि या अवस्थेत आपल्या कापूस पिकात बोंडअळी यायला सुरुवात होते. या अवस्थेत जर आपण बोंडअळीचे नियंत्रण केले तर या अवस्थेत बोंडअळी नियंत्रण आपल्याला करता येते. तसेच आपल्या कापूस पिकात रसशोषक कीड देखील या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला कापूस पिकात आढळून येते. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कापूस पिकात तिसरी फवारणी कोणती करायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच आपल्या कापूस पिकात जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, कापूस पिकात बोंडअळी आणि रसशोषक किडी नियंत्रणासाठी वेगवेगळ्या कीटकनाशकाची फवारणी करण्याची या ठिकाणी गरज नाही, कारण मी तुम्हाला असे कीटकनाशक सांगणार आहे ज्यामध्ये तुम्ही बोंडअळी आणि रसशोषक कीड या दोन्ही यामध्ये आपण नियंत्रित करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पी एल या कंपनीचे अर्गाईल हे कीटकनाशक या ठिकाणी वापरायचे आहे. यामध्ये ॲसिटामाप्रिड पंचवीस टक्के आणि बाय बायपेंथ्रिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी हे दोन घटक आहेत. याच्या वापराने आपल्या कापूस पिकातील रसशोषक कीड जसे की थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, पांढरी माशी असेल, या सर्व रसशोषक किडींवर हे नियंत्रण करते. सोबतच आपल्या कापूस पिकातील गुलाबी बोंडअळी आणि तिच्या अंड्यांवर देखील हे नियंत्रण करण्याचे काम करते. मित्रांनो, अर्गाईलचा वापर करत असताना आपल्याला शंभर ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे याचा आपल्याला वापर करून फवारणी करायची आहे. तसेच आपल्या कापूस पिकात जास्तीत जास्त पाते लागतील यासाठी आपल्याला एक टॉनिक या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. त्यासाठी आपल्याला ॲम्बिशन या टॉनिकचा वापर आपल्या कापूस पिकात करायचा आहे. ॲम्बिशनचा वापर करत असताना आपल्याला चाळीस मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तसेच यासोबत आपल्याला कापूस पिकात बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला बाविस्टीन या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. बाविस्टीनचा वापर करत असताना आपल्याला पस्तीस ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. आणि मित्रांनो, यासोबतच आपल्या कापूस पिकात जी काही पाते आपल्या कपाशीला लागतील याची पातेगळ होऊ नये यासाठी बोरॉन वीस टक्केचा वापर आपल्याला आपल्या या फवारणीमध्ये करायचा आहे. बोरॉन वीस टक्केचा वापर करत असताना आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या कापूस पिकात तिसरी फवारणी या ठिकाणी करायची आहे, ज्यामुळे तुमच्या कापूस पिकातील बोंडअळी, रसशोषक किडी आणि जे काही बुरशीजन्य रोग आपल्या कापूस पिकावर येतात यापासून आपल्याला या ठिकाणी रक्षण होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.